महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच MAHATET ची तयारी सर्वांची चालूच आहे. सर्व भावी शिक्षक दिवसाची रात्र करून रात्रीचा दिवस करून दिवसातल्या चोवीस तासापैकी अठरा ते एकोणीस तास सलगपणे TET चा अभ्यास करतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्याकडं आपण अनेक विषयांचे मार्गदर्शनपर व्हिडिओज विद्यार्थ्यांना देत आहोत. यामध्ये आपली जी सिरीज चालू होती त्या सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपण बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मराठी आणि गणित विषयाचे काही व्हिडिओज प्रसारित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मराठी साहित्यिक या बाबतीमध्ये एक सहा व्हिडिओची सिरीज कंटिन्यू एकाच वेळेला येणार आहे. मधल्या काही दिवसांमध्ये मी आजारी असल्यामुळं व्हिडिओ प्रसारित केलेले नव्हते. आता मात्र सहा व्हिडिओज एकाच वेळेला मी देणार आहे आणि या सहा व्हिडिओज करण्याचं कारणही तुम्हाला सांगतो. प्रत्येक परीक्षेमध्ये चार ते पाच मार्कांचा प्रश्न लेखक, कवी, कादंबरीकार, नाटककार, निबंधकार, साहित्यकार अशा अनेक महान साहित्यिकांबद्दल विचारलेला आहे. आवाजामध्ये थोडी अडचण वाटत असेल तर काळजीपूर्वक ऐका, कारण घशामध्ये झालेल्या इन्फेक्शनमुळं मध्ये चार दिवस मी व्हिडिओ तयार करत नव्हतो. आत्ता माझा आवाज थोडा बरा झालेला आहे आणि मी व्हिडिओ पुन्हा करायला सुरुवात केलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान झालेल्या सर्व परीक्षांमधील पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन या दोन्हींमधील त्या भागाचे आलेले प्रश्न देत आहोत. नुसते प्रश्न आपण सांगत नाही, त्याच्याबद्दलची उत्तरही आपण विद्यार्थ्यांना सांगतो. त्या उत्तराशी रिलेटेड आणखी जो काही कंटेंट आहे, अभ्यासक्रम आहे, तोही विद्यार्थ्यांना सांगितला जातो. आणि एवढं सगळं झाल्यानंतर शेवटी व्हिडिओच्या शेवटी जर तुम्ही पाहिलं तर विशिष्ट प्रकारची माहिती जी पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला उपयोगाला येणार आहे ती लिहून काढण्यासाठी, पाठ करण्यासाठी दिलेली असते. अशा प्रकारचा आपल्या व्हिडिओचा पॅटर्न आत्तापर्यंत चाललेला आहे. इथून पुढे तो चालूच राहील आणि माझा घसा आणखी चांगला झाल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओज देऊ शकणार आहे. चला बघूयात आजचा आपला व्हिडिओ क्रमांक बारा. इथं कोपऱ्यामध्ये जिथं लिहिलेलं आहे इकडे लक्ष द्या थोडंसं, बारा, तसंच बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा असे सलगपणे सहा व्हिडिओज साहित्यिकांबद्दल आहेत. कारण त्याचं असं झालं की या साहित्यिकांच्या माहितीमध्ये अनेक प्रश्न मला सापडले.
अनेक लेखक, कवी, कादंबरीकार, साहित्यिक यांची माहिती मी जमा केली आणि असं लक्षात आलं की हे सगळं मॅटर एका किंवा दोन व्हिडिओमध्ये बसणं शक्य नाही आहे, म्हणून हे व्हिडिओज पुढं आपण लांबवलेले आहेत. चला तर मग बघूया प्रश्न कशा प्रकारचे येतात. MAHATET पेपर क्रमांक एक मध्ये दोन हजार एकवीस आलेला हा प्रश्न, लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? म्हणजे तुमच्याकडे ज्ञानपीठ पुरस्कार, त्याचबरोबर साहित्य संमेलनं यांची यादी, त्यांच्या अध्यक्षांची नावं, ती कुठं झाली होती, हे सगळं पाठ करणं गरजेचं आहे. प्रश्न आणखी एक आहे पहा, पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते, त्याचेही पर्याय दिलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्हाला अनेक पुरस्कार, साहित्य संमेलनं, कवी संमेलनं यांच्याबद्दलची माहितीसुद्धा घेणं गरजेचं आहे. व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे हा आहेच. व्हिडिओ क्रमांक बारा ते सतरा तुम्ही सलगपणे पाहणं गरजेचं आहे सध्या तरी. तसं तर व्हिडिओ क्रमांक एक पासून सतरापर्यंत सगळे व्हिडिओज तुमच्या फायद्यासाठी पाहणं आवश्यक आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब याच्याबद्दल फार काही मी वेळ घालवत नाही. पुढे जाऊयात, उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? तर तो प्राप्त झालेला आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंधराला. मग सहा फेब्रुवारी दोन हजार पंधराला हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. कशासाठी झाला? तर ते जे लेखक आहेत त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या आहेत, कोसला आणि हिंदू या लोकप्रिय कादंबऱ्यांचे ते लेखक आहेत. त्याचबरोबर अधिक माहिती म्हणून मी सांगितलेली असते की हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते चौथे मराठी साहित्यिक आहेत. मग प्रश्न यापूर्वी येऊ शकतो पुढं की मग यापूर्वी कोणाकोणाला तो मिळाला? तर वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर आणि विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार यापूर्वी प्राप्त झालेला आहे. माहिती तुमच्याकडे लिहून ठेवा, नंतर तुम्हाला ते उपयोगाला येणार आहे. कारण ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवातच मुळात एकोणीसशे पासष्टला झालेली आहे. याचं जर आपण क्षेत्र बघितलं तर साहित्य हे क्षेत्र आहे आणि साहित्यामध्ये काय काय येऊ शकतं तर पोवाडे, लावण्या, ज्या काही रचना आपण म्हणतो त्या सगळ्या त्याच्यामध्ये येतात. त्याचबरोबर या पुरस्कारामध्ये तुम्हाला दहा लाख रुपये आणि मानपत्र दिलं जातं. भारतातल्या साहित्य क्षेत्रातला ज्ञानपीठ हा सर्वोच्च पुरस्कार आहे. बस याच्यामध्ये सगळं आलं. पहिला ज्ञानपीठ पुरस्कार एकोणीसशे पासष्टला जी शंकर कुरूप यांना मिळालेला होता. तर दोन हजार तेवीसचा ज्ञानपीठ पुरस्कार जो अगदी रिसेंटली आहे, जो की तुमच्या परीक्षांमध्ये येऊ शकतो, तो पंडित रामभद्राचार्य यांना, तसेच गुलजार यांना, प्रसिद्ध कवी गीतकार गुलजार आहेत, त्यांना उर्दू भाषेसाठी तो मिळालेला आहे.
चला पुढे जाऊन बघूयात, आपल्याला आणखी माहिती पाहायची आहे. आवाजामध्ये जरी अडचण असली तरी मी हे व्हिडिओ सलगपणे तुमच्यासाठी देतो आहे. पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन दिलेला आहे, डॉक्टर सदानंद मोरे हे त्याचे उत्तर होतं. मराठीतील आद्य ग्रंथ कोणता? कारण ग्रंथ वेगळे, आत्मचरित्र वेगळं, कथाकथन वेगळं, कादंबरी वेगळी, कविता संग्रह वेगळा, ललित नाट्य वेगळं आणि नाटकं लिहिणं वेगळं. याप्रमाणे आद्य ग्रंथ कोणता याचे उत्तर आपल्याला या ठिकाणी सापडतंय. लीलाचरित्र हे मराठीतलं आद्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ माईनभट यांनी लिहिलेला आहे. आणि या ग्रंथामध्ये नेमकं काय आहे तर महानुभाव पंथाचे गुरु चक्रधर स्वामी यांचं चरित्र या ग्रंथामध्ये आहे, म्हणून मराठीतील आद्य ग्रंथ लीलाचरित्र असा आपण विचारात घेतो. शिखांच्या ग्रंथ साहेब या ग्रंथात कोणत्या संतांची एकसष्ट कवने समाविष्ट आहेत? ग्रंथसाहेब हा शिखांचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ, पूज्य ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये नामदेव महाराजांनी त्यांच्या कालावधीमध्ये लिहिलेली, म्हणजे नामदेवांना शीख लोक प्रचंड प्रमाणात वंदनीय मानतात, कारण नामदेवांचे विचार आणि शीख धर्माचे संस्थापक यांचे विचार समान होते. सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? तर त्याचे उत्तर दिलेलं आहे. या नाटकाचे लेखक आहेत प्र के म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. आणि त्यांनी लिहिलेली नाटकं कोणती कोणती होती मग? ती होती सम्राट सिंह, उद्याचा संसार, लग्नाची बेडी. या लग्नाच्या बेडीचं नाटकही नंतर स्टेजवरती आलेलं होतं. साष्टांग नमस्कार, ब्रह्माचा भोपळा हाही पुढं आलेलं होतंच. आणि तो मी नव्हेच लोखंडे हे नाव तुम्ही त्या नाटकामध्ये ऐकलेलं आहे. मग वेगवेगळ्या रूपांमध्ये तो आपल्यासमोर येतो. या प्रकारे हे नाटक होतं. पाणीग्रहण, कवडी चुंबक. विवा शिरवाडकरांची नाटकं जर म्हटली तर ययाती आणि देवयानी ही त्यांची नाटकं आहेत. नटसम्राट, विदूषक, कौंतेय, दुसरा बाजीराव, वीज म्हणाली धरतीला याप्रमाणे काही नाटकांची नावं तुम्ही लिहून ठेवा, पाठ करून ठेवा, तुम्हाला ते परीक्षांमध्ये उपयोगाला येणार आहेत. सांध्य पर्वातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? तर याचे उत्तर तुमच्या समोर आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार, संध्याकाळच्या कविता हे ग्रेस यांनी लिहिलेला काव्यसंग्रह आहे. राजपुत्र आणि डार्लिंग हेही त्यांचा काव्यसंग्रह आहेच. इंद्रजित भालेराव हेही ज्येष्ठ कवी आहेत. त्यांनी सुद्धा जे जे काही काव्यसंग्रह लिहिलेले आहेत ते तुमच्या समोर त्यांची नावं डिस्प्ले केलेली आहेत, तुम्ही ती लिहून ठेवावीत वहीमध्ये अशी माझी अपेक्षा आहे. मग अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी आपण तयारी काय करावी? व्हिडिओ क्रमांक बारा ते सतरा यामध्ये मी शेवटी, प्रत्येक व्हिडिओ फार काही मोठा नाही आहे, बारा पंधरा मिनिटाचे ते व्हिडिओ आहेत. या प्रत्येक व्हिडिओमध्ये आत्मकथा असतील, कविता असतील, नाटकं असतील, ही कोणी लिहिली, त्यांचे लेखक कोण, कादंबऱ्यांचे लेखक कोण, हे सगळं तुम्हाला मॅटर मी या बारा ते सतरा या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सगळ्या आत्मकथा आहेत. अग्निपंख ही भारतरत्न भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांची आत्मकथा आहे वगैरे. या सगळ्या गोष्टी आता तुम्ही यशवंतराव चव्हाणांची कृष्णा काठ, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते ते यशवंतराव चव्हाण, अशा प्रकारे ही माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आत्मकथा कोणी कोणती लिहिलेली आहे हे तुम्ही लिहून ठेवायचं आहे, पाठ करायचं आहे. सिंधुताई सपकाळ यांची आत्मकथा आहे मी एक वनवासी आणि मी एक आदिवासी, यामध्ये मी एक वनवासी असंही नाव आहे. मराठी साहित्य अकादमी प्राप्त पुस्तकं कोणती आहेत तर ती प्रत्येक वर्षानुसार तुम्हाला त्याची यादी दिलेली आहे. <coughs> विष्णू सखाराम खांडेकर म्हणजे वि स खांडेकर यांचं ययाती ही कादंबरी सुद्धा सर्वांना माहीत आहे, ज्याला एकोणीसशे साठमध्ये मराठी साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला होता. आणि अशा प्रकारे छोटासा व्हिडिओ आपण ज्याला म्हणूयात तो मी या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या पुढचा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्ही वरती पाहिलं क्रमाने इथं वरच्या भागात तर तेरा लिहिलेलं दिसतंय, म्हणजे तुम्ही यानंतर तेरा क्रमांकाचा व्हिडिओ पाहावा अशी अपेक्षा आहे. बारा ते सतरा हे सगळे व्हिडिओज साहित्यिकांचे आहेत आणि एक ते सतरा हे सगळे व्हिडिओज मग मराठी, गणित, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र यांच्याबद्दलचे आहेत. सगळेच व्हिडिओज तुम्ही पहा. धन्यवाद.